पुण्यातील उंड्री हंडेवाडी रस्त्यावर खळबळजनक घटना घडली आहे. टोल फ्री एकशे बारा क्रमांकावरून खुनाची माहिती देणारा मित्रच स्वतः त्या खुनामागचा खुनी निघाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. अवघ्या दोन तासात काळेपडळ पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. शनिवारी दिनांक दोन रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास रविकुमार शिवशंकर यादव, वयवर्ष तेहतीस, राहणार साईगंगा सोसायटी शेजारी, याचा खून करण्यात आला. आरोपी किसन राजमंगल सहा, वयवर्ष वीस, राहणार अजगारवा बिहार यानेच Pune पोलीस कंट्रोल रूममध्ये कॉल करून चार अनोळखी इसमांनी खून केल्याचा बनाव रचला होता. त्याने सांगितले की बेडशीट आणि गादी न दिल्याने चार अनोळखी इसमांनी मोटारसायकलवर येऊन रविकुमारच्या डोक्यात लोखंडी पहार घालून पळ काढला. मात्र पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करताच गोष्ट संशयास्पद वाटली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोटारसायकलवर कोणीही येताना दिसलं नाही. फिर्यादी किसन सहा याच्या कथनातील विसंगती लक्षात घेता त्याला सखोल चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने कबूल केलं की रात्री दारूच्या नशेत झालेल्या वादातून आणि मारहाणीच्या रागातून त्याने झोपलेल्या रविकुमारच्या डोक्यात लोखंडी पहार घालून खून केला. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड हे करतायत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे आणि पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार, अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, हवालदार प्रवीण काळभोर, प्रतीक लाहिगुडे, दाऊद सय्यद, किशोर पोटे, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, सद्दाम तांबोळी, अतुल पंधरकर, महादेव शिंदे, प्रदीप बेडिस्कर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे यांचा समावेश होता. गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.